Kolhapur आणि सांगलीला भेडसावणारी महापुराची समस्या सोडवण्यासाठी धरणातील पाणी पातळी, पाण्याच्या विसर्गाचं योग्य नियोजन तसंच नदीच्या प्रवाहातील अडथळे दूर करणं आवश्यक आहे. त्याशिवाय कर्नाटकातील हिप्परगी बंधारा आणि अलमट्टी धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे. पण कर्नाटक सरकार केंद्रीय जल आयोगाचे निकष पाळत नाही. त्यामुळं आता हा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्याचा निर्णय खासदार श्रीमंत शाहू महाराजांच्या उपस्थितीत Kolhapur आत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला दरवर्षी महापुराचा मोठा तडाखा बसतो. अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधाऱ्यामुळे पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पाण्याला फूग येते. त्याचा सर्वाधिक फटका शिरोळ तालुक्याला बसतो. Kolhapur आणि सांगलीमध्येही गंभीर पूर परिस्थिती निर्माण होते. या पार्श्वभूमीवर खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आज शासकीय विश्रामधाम इथं बैठक झाली. बैठकीला माजी खासदार राजू शेट्टी, ठाकरे गटाचे विजय देवणे, पाटबंधारे सांगलीचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, Kolhapur चे अभिजित म्हेत्रे, कार्यकारी अभियंता स्मिता माने यांच्यासह इंडिया आघाडीतील पक्ष आणि विविध पक्ष संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधाऱ्यातील सध्याच्या पाणी पातळीवरून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. केंद्रीय जल आयोगाचे निकष कर्नाटक शासन पाळत नसल्याची टीका झाली. राधानगरी, वारणा, काळम्मावाडी आणि कोयना धरणातील पाणी पातळी आणि विसर्ग याबद्दल सविस्तर चर्चा झाली. विक्रांत पाटील, धनाजी चुडमुंगे, भारत पाटील भुयेकर, सर्जेराव पाटील, ब्लॅक पॅन्थरचे सुभाष देसाई आणि बाबासाहेब देवकर यांनी विविध उपाययोजना सुचवल्या. Kolhapur, सांगली आणि कोयना धरणाच्या अधिकाऱ्यांनी धरणातील पाणीसाठा आणि केंद्रीय जल आयोगाच्या निकषांची माहिती दिली. अलमट्टी आणि हिप्परगीच्या पाणी पातळी नियंत्रणासंदर्भात कर्नाटकमधील अधिकारी ऐकत नाहीत असे मुद्दे पुढे आले. महापुराला पाटबंधारे विभाग जबाबदार असल्याची टीका झाली. Kolhapur आणि सांगलीची पूर परिस्थितीतून सुटका करण्यासाठी महाराष्ट्र शासन, कर्नाटक आणि केंद्र शासनासोबत संघर्ष अटळ असल्याचं विजय देवणे यांनी सांगितलं. नदीच्या प्रवाहातील अडथळे दूर करून पाण्याच्या प्रवाहाचा वेग वाढवण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज राजू शेट्टी यांनी व्यक्त केली. केंद्रीय जलसंसाधन मंत्री, केंद्रीय जल आयोगाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र कर्नाटक सरकार यांची संयुक्त बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याची गरज राजू शेट्टी यांनी व्यक्त केली. पूर परिस्थितीमुळे Kolhapur आणि सांगलीमधील जनतेचे प्रचंड हाल होतात. त्यामुळे हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याची गरज आहे. धरणातील पाणीसाठा, पाणी पातळी आणि पूर नियंत्रणासाठी जलद गतीनं उपाययोजना होण्याची गरज आहे. अलमट्टी धरण आणि हिप्परगी बंधाऱ्यातील पाणी पातळी नियंत्रण आणि पुराचा प्रश्न निकाली काढण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं खासदार शाहू महाराज यांनी सांगितलं. बैठकीला कॉम्रेड दिलीप पवार, चंद्रकांत यादव, DG Bhaskar, Ramesh Pachgaonkar, Baburao Kadam, Raghu Kamble उपस्थित होते.